नमस्कार मंडळी, तर आपण छावणीच्या बाजारमध्ये आहोत, छत्रपती संभाजीनगरमध्ये. तर आज इथे म्हशी खूप साऱ्या विकण्यासाठी आलेल्या आहेत. तर आपण ह्या म्हशीची माहिती पाहणार आहोत. तर ही म्हैस कोणत्या जातीची आहे?
ही म्हशी ना जाफरी जातीची आहे. हे आम्ही गुजरातहून आणलेली आहे. हे विकायची आम्हाला. आमच्या याची किंमत आम्ही 1,80,000 रुपये करू राहिलो आणि आम्हाला हे फायनल 1.5 लाख तक द्यायची आहे.
आणि हे म्हैस एक टायमाचं दूध किती देते?
हे म्हैस एक टायमाला 7-7 लिटर, फक्त दोन वेळचं 14 लिटर दूध देते हे म्हशी.
म्हशीला काही दुखणं गिकणं काय आहे का?
नाही, दुखणं असलं तर ते खाऊ पिऊ खाते नाही, तर डॉक्टरला बोलावं लागतं. तर आम्हाला समजून जातं की ते खाल्लं नाही का, की डॉक्टरला बोलावं लागतं मग.
म्हणजे सध्या दुखणं.
हां, दुखणं काय असलं ना ते खात पित नाही.
आणि ही किती महिने दूध दे?
हे म्हशी 15-15, 14-14 महिने दूध देते, 2-2 साल. हां, हे गुजरातची म्हशी.
आता आपण दुसरी म्हैस पाहणार आहोत, ही पण विकण्यासाठी आहे. तर ह्या म्हशीची जात काय आहे?
हे म्हशीची जात जाफरीच आहे. हे सगळे जाफरी, बाजारात सगळे म्हशी जाफरीच आहे.
येलेली आहे का नाही ही म्हैस?
हां, आहे ना, गोरं आहे त्यांना. हे इकडे त्यांचे गोरे. हां, हे तिघी म्हशीचे आहे.
ही म्हैस आणि दूध किती महिने दे?
हे म्हशी 15 से 18 महिने दूध देईन.
ठीक आहे. आणि ह्या म्हशीची किंमत काय आहे?
हे म्हशीची किंमत 1,80,000 रुपये सांगायची आमची आणि आम्हाला 1.50 1.60मध्ये द्यायची.
ठीक आहे. आणि जर कोणाला समजा हप्त्यावर घ्यायची असेल म्हैस तर त्याचं काय आहे?
हां, ते हप्त्यावर देतो ना मी. 2 ते 3 हप्त्याचे टप्पे बयानं घेतो ना पहिल्या, नंतर 2 या 3 टप्प्यामध्ये पैसे घेतो.
ही दूध किती देते म्हणले?
हे 14 लिटर दूध देते, सकाळी 7, संध्याकाळी 7.
ठीक आहे. आता ही तिसरी म्हैस ही,
हे म्हशी देते 11 लिटर दूध, 12 लिटर दूध, सकाळी 6, संध्याकाळी 6.
आणि यांची किंमत काय आहे आणि जात जाफर आहे समजा?
हां, याची किंमत 1,70,000 रुपये बोलायची आमची, 1.40पर्यंत द्यायची लास्ट.
ठीक आहे. आणि ती विकलेली आहे.
हां, ते विकले.
तर ह्या तीन म्हशी विकण्यासाठी आहे. जर तुम्हाला घ्यायचं असेल तर यांचा फोन नंबर तुम्हाला देतो, तर यांना फोन करा. तुमचा फोन नंबर काय?
आमचा मोबाईल नंबर आहे 9371281435. या नंबरवर आपण कॉन्टॅक्ट करावी.
हा छावणीचा बाजार गुरुवारी भरतो आणि तुम्ही इथं गुरुवारी येऊ शकता. मित्रांनो, येईन त्या बैलपोळा सणाचा तुमचा व्हिडिओ या चॅनलवर टाकायचा असेल तर या व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही व्हिडिओ पाठवू शकता आणि व्हिडिओ काढताना आडवा काढा, ना की उभा, आणि तुमचा व्हिडिओ या चॅनलवर टाकल्या जाईल. खालील दिलेल्या लाल सबस्क्राईब नावाच्या बटनाला दाबा आणि घंटीचं बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील.